आजची आपली रेसिपी आहे daal vada. खूप छान लागते, कुरकुरीत लागते आणि थोडी वेगळी पद्धत आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दोन वाट्या चणा डाळ घेतलेली आहे, दोन चमचे उडीद डाळ आणि दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. हे सर्व आपण धान्य स्वच्छ धुवून दोन ते तीन वेळा चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. चार ते पाच तासानंतर एका गाळणीमध्ये हे सगळ्या डाळी घ्यायच्या आहेत आणि ह्याचं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून कमीत कमी पाण्याचा वापर होतो. आता मिक्सरमध्ये टाकताना पण पाण्याचा वापर करायचा नाही आहे, गरज पडली तरच दोन ते तीन चमचे टाकून ह्याची भरड काढून घ्यायची आहे, पेस्ट बनवायची नाही आहे. आणि जेव्हा चणा डाळ आपण मिक्सरमध्ये टाकतो तेव्हा दोन चमचे आपल्याला बाजूला काढून ठेवायचे नंतर वापरासाठी. एक दोन वेळा मिक्सर फिरवला की त्यामध्ये आपल्याला आलं लसूण आणि मिरच्या टाकायच्या आहेत आणि त्याची पण एकदा पेस्ट बनवून घ्यायची आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे आणि एक मूठभर आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. आणि जी आपण उरलेली डाळ ठेवलेली दोन चमचे ती ह्यावेळेला मिक्स करून घ्यायची आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि ती पचायला हवी चणा डाळ, ह्यासाठी आपल्याला चिमूटभर इथे हिंग टाकायचं आहे, जे मी दाखवायला इथे राहिली आहे पण तुम्ही नक्कीच टाका. आणि ओल्या हाताने आपल्याला अशा पद्धतीने चपटे वडे करून घ्यायचे. गोलाकार आधी त्याला शेप द्यायचा आणि असे चपटे बनवायचे. चपटे बनवल्यानंतर शिजायलाही सोपे जातात आणि कुरकुरीत होतात. जास्त असे एकदम जाडसर बनवू नका, मध्यम आकाराचे गोळे बनवा. छान कडकडीत आधी तेल गरम करा आणि नंतर गॅस मिडियम फ्लेमवरती ठेवून असे छान तळून घ्यायचे आहेत. जास्त घाई करू नका, हळूवारपणे आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत. जास्त गर्दी करायची नाही आहे आपल्याला कढईमध्ये, जितके मावतील तितकेच वडे टाकायचे आहेत. आणि वर खाली करून आपण ह्या पद्धतीने छान असा गोल्डन रंग आला की हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत, पण चपटेच बनवायचे आहेत वडे ह्या पद्धतीने, तरच ते कुरकुरीत होणार आणि जास्त तेलही पित नाही. तर छान असा रंग आला की आपल्याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे. सॉस किंवा हिरवी चटणीसोबत हे वडे खूप छान लागतात, तुम्ही करून बघा. संध्याकाळी स्पेशली हा बेत केला तर सगळे आवडीने चहासोबत खातील. या रेसिपीला टिप्स काही द्यायच्या असतील तर चणा डाळ छान तीन ते चार तास भिजत ठेवा, तर ती वडे आहेत ते छान बनतात. आणि उडीद डाळ नक्कीच टाका, त्यामध्ये टेस्टही बदलते आणि कुरकुरीत होतात वडे. आणि महत्त्वाची गोष्ट, यामध्ये कोणताही सोडा टाकायची गरज नाही आहे. सोड्याच्या जागेवरती आपण तांदूळाचा वापर केलेला आहे. इथे तांदूळाचा वापर केल्यामुळे एक छान असा क्रंच येतो या वड्यांना. तर हे दोन जिन्नस तुम्ही टाका आणि बघा काय फरक पडतो या वड्यांमध्ये. तर नक्कीच रेसिपी करून पहा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय बाय.